रात्रीची वेळ होती. बहुतेक दहा सव्वा दहा वाजले असावेत. सगळीकडे नीरव शांतता पसरलेली होती. फक्त रातकिड्यांचा आवाज तेवढा तिथे आसपासच्या परिसरात घुमत होता. उन्हाळ्याचे दिवस असल्याने दिवसभर उकड्याने हैराण झालेले लोक रात्री आपापल्या घरी निवांत झोपले होते. अधूनमधून कुत्र्यांचा भुंकण्यामुळे होणाऱ्या आवाजाने शांतता काही वेळीसाठी भंग पावत होती. गावात यायला दोन रस्ते होते. एक रस्ता घनदाट जंगलातून तर दुसरा गावच्या उत्तरेस वाहणाऱ्या पूर्णावती नदीतून होता. गावात यायचे झाल्यास नदी पार करून यावे लागत असे. पावसाळ्यात पूर्णावती नदी धुंदळी भरून वाहत असत, पण उन्हाळ्याचे दिवस नदीत पाणी जरा कमीच होते. त्याच गुडघ्याभरात पाण्यातून वाट काढत काढत विनोद गावाकडे परत येत होता. दिवसा शहरातील आपले काम आटपून गावात परत येण्यास त्याला रात्र झाली होती. पॅन्टच्या खालचा भाग घडी करून तो नदीतून वाट काढत हळूहळू समोर जात होता. थोड्या वेळाने नदी पार करून तो आता बाहेर आला होता. त्याने पॅन्टची घडी सोडली आणि पुढे घरी जाण्यासाठी लगबगीने निघाला. त्याच्याकडे टॉर्च नव्हता, पण निसर्गाने आज त्याच्यासाठी प्रकाशाची व्यवस्था करून ठेवली होती, कारण आज पौर्णिमा होती आणि आकाशही स्वच्छ असल्याने चंद्राचा छान उजेड पडला होता. चंद्राच्या ह्याच उजेडात वाट काढत त्याची पावले झपझप घराकडे वळत होती. उन्हाळ्याचे दिवस असले तरीही नदीच्या परिसरात थंडाव जाणवत होता आणि ह्या थंडाव्यामुळे त्याला बरे वाटत होते. आपल्या शर्टाची बाही वर करत तो स्वतःशीच पुटपुटला, आज जरा जास्तच वेळ लागला काम आटपायला आणि वरून बससुद्धा उशिरा पोहोचली, नाहीतर आत्तापर्यंत मी घरी पोहोचलो असतो. आता काय तर बायकोची नुसती कटकट कटकट, उशीर का झाला, इतका वेळ कुठं होता. ह्या बायका म्हणजे ना नुसता डोक्याला ताप आहे, काही समजूनच घेत नाहीत माणसाचं, असा तो स्वतःशीच बडबडत पुढे जात होता. तेवढ्यात त्याला कुठून तरी घुंगराचा आवाज आला. तो आवाज ऐकून विनोद जरा दचकलाच आणि चालण्याचा वेग कमी करत थोड्या दूर जाऊन थबकला. त्याने इकडे तिकडे पाहिले, पण त्याला कुणीच दिसत नव्हते. भास झाला असेल असे मनाशी बोलून तो पुन्हा आपल्या वाटेने निघाला.
काही अंतर गेल्यावर त्याला पुन्हा एकदा घुंगराचा आवाज आला. आत्ता मात्र त्याचा पुरता विश्वास बसला की हा भास नाहीये, तर कुणीतरी मागावर आहे. त्याने पटापट पावले टाकत घराचा रस्ता पकडला. नदीपासून ते गावाची मुख्य सीमा लागतपर्यंत मधात विरळ जंगल होते. अगदी कमी प्रमाणात झाडे झुडपे होती. विनोदने कित्येकदा रात्री त्या मार्गावरून येणेजाणे केले असेल, पण आज ती झाडे आणि येणारा तो घुंगराचा आवाज त्याच्या मनात भीती निर्माण करत होता. तो जसजसा पुढे पाऊल टाकत होता तसतसा तो घुंगराचा आवाज क्षणाक्षणाला वाढत होता. असे वाटत होते की जणू कुणीतरी पायात पैंजण घातलेले त्याच्यासोबत किंवा त्याच्या मागे येत आहे. अतिशय घाबरलेल्या अवस्थेत त्याने मागे वळून बघितले आणि हिंमत करून विचारले, कोण आहे? जो जो कुणी असेल ना त्याने समोर यावे. मी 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 नाही घाबरत कुणालाच. त्याने एवढे बोलायचीच वेळ की तेवढ्यात चमेलीच्या फुलांचा सुवास तेथे दरवळला आणि तिथे असलेल्या झाडामागून एका स्त्रीचा सुंदर हात बाहेर आला. ती गोड आणि हळुवार आवाजात म्हणाली, मी आहे हबीब. एवढे बोलत तिने किंचित झाडापासून बाहेर डोकावले. तिचा अर्धा चेहरा बाहेर तर अर्धा झाडामागे लपला होता. विनोद तिला पाहून जरा झचकलाच. झाडामागून बाहेर येत आपल्या मधुर आवाजात गात ती म्हणाली, शोधते मी तुला माझ्या प्रीतीच्या पाखरा, त्या जगातून आले या जगात, तुलाच शोधायला. घेऊन मला मिठीत शांत कर या मनाला. तुझी मिठी म्हणजे चंद्र चांदण्याचा भास, मिलन आपलं व्हावं एकत्र येऊन तुझा. विनोदला स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. त्याच्यासमोर एखाद्या अप्सरेसारखी वस्त्र परिधान केलेली एक अतिशय सुंदर स्त्री उभी होती. तिचे सौंदर्य म्हणजे जणू काही रूपाची खाण. लांब सडक कमरेपर्यंत येणारे काळे भोर केस, निथळ गोरा वर्ण, गुलाबी ओठ, शरीराची बांधणी जणू चवळीच्या शेंगीसारखी अगदी नाजूक, सुंदर आणि निळेशार डोळे अशी ती स्त्री नव्हे तर साक्षात अप्सराच असावी जणू ती. तिचे सौंदर्य आणि तिचा गोड आवाज ऐकून विनोद अगदी तिच्या रूपाच्या अधीन झाला होता. त्याच्या मनात त्या स्त्रीबद्दल काम शक्ती निर्माण झाली होती. त्या सुंदर स्त्रीचे मादक शरीर आणि कामुक इशारे त्याला तिच्या जवळ खेचत होते आणि त्याची काम वासना वाढवत होते. तो तिच्यासोबत संभोग करण्यास आतुर झाला होता. ती ललना पुढे म्हणाली, बायको घरी कटकट करते तर मग घरी कशाला जातो? मी आहे ना इथे तुझी काळजी करायला. त्याचा हात स्वतःच्या हातात घेऊन ती म्हणाली, इतका दूर का उभा आहेस? ये माझ्या जवळ ये. असे म्हणत तिचे डोळे एका क्षणासाठी हिरवे झाले. ते पाहून विनोदच्या डोळ्यातही हिरव्या रंगाची छटा उमटली आणि तो तिच्या अधीन झाला. तिच्या कमरेत हात घालून तिला आपल्या जवळ खेचले आणि तिच्या सर्वांगावर चुंबनाचा वर्षाव करू लागला. तीही त्याला प्रतिसाद देत होती. तिच्या सौम्य शरीरावर त्याचे हात फिरत होते, पण अचानक त्याला तिचे ते फुलासारखे सौम्य शरीर आता त्याला जठर आणि रक्ष वाटत होते. तिचा तो गोड आणि मृद आवाज आता गुरगुरणाऱ्या बदलाला होत होता. तिचे रेशमी केस आता वळलेल्या वेलीसारखे भासत होते. त्याला शंका आली तसा तो झटकन बाजूला झाला आणि पाहतो तर काय, त्याच्यासमोर असणारी ती सुंदर स्त्री आता एका अलग आणि विकृत रूपात होती. तिच्या चेहऱ्यावर असणाऱ्या नसा उभारून आल्या होत्या. तिचे पाय नव्हते. ती जमिनीपासून काही अंतरावर हवेत तरंगत होती. तिला पाहून विनोदची भीतीने फार गळाली. त्याच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. कसा बसा घाबरत तो म्हणाला, तू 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 तर तीच आहे ना? एवढे बोलून विनोद घाबरून पळू लागला आणि वाट मिळेल तिकडे धावत सुटला. मागून ती बया जोरात हसत होती. पळता पळता तो अचानक थांबला आणि पाहतो तर काय, ती बया त्याच्या समोर उभी होती. तिने आपल्या डोळ्याच्या एका इशाऱ्याने त्याला हवेत उचलले आणि दणकन आपटले. त्याच्या छातीवर बसली. आपल्या धारधार नखांनी त्यांची छाती फाडून त्याचे हृदय बाहेर काढले आणि तसेच खाऊन टाकले.
विनोदने आपले प्राण सोडले. मोठ्याने हसत तिने आकाशाकडे झेप घेतली. सकाळ झाली होती. गावातील काही लोकांना एक मृतदेह आढळला. त्यांनी निखळून पाहिले असता त्यांना समजले की हा मृतदेह विनोदचा आहे. हा म्हणता ही बातमी गावभर पसरली. सगळ्यांनी नदीकडे धाव घेतली. गावच्या बाहेर विनोदचा वाईट परिस्थितीत असलेला मृतदेह पाहून गावचे लोक घाबरले. विनोदच्या अनैसर्गिक मृत्यूमुळे गावातील लोक अनेक तर्कवितर्क लढवू लागले. काही कळायला मार्ग नव्हता. त्यामुळे गावात विविध चर्चांना उधाण आले होते.